पंढरीच्या पांडुरंगाने
हॅलो, स्वाभिमानी जनतेचे स्वाभिमानी आमदार आदरणीय अभिजितआबा पाटील आपल्याला मार्गदर्शन करतील.
पंढरीच्या पांडुरंगाला नतमस्तक होतो, आणि माणेश्वरीस नतमस्तक होतो, सावता महाराज नतमस्तक होतो. ज्या देशाचे नेते शरदचंद्र पवार साहेब, या राज्याचे नेते मोठे दादा खासदार साहेब व ज्यांनी ज्यांनी म्हणून या निवडणुकीमध्ये साथ दिली ते माझे सर्व नेते मंडळी, सर्व सहकारी आणि गेले दोन वर्ष मंगळवेढ्यामध्ये तयारी केली आणि शेवटी ए फटाकडा लावू नका जरा, दोन मिनिट थांबा. ए लावू नको, थांब, पुढच्या लावू नका आता दोन मिनिटं. ए नवीन लावू नको रे. गेले आता पाडली हे सगळं माढा मतदारसंघातल्या मायबाप जनतेनं करून दिलं. आणि ज्या सहकार्याने रात्रीचा दिवस कधीही त्या ठिकाणी घराचं तोंड बघितलं नाही, पंधरा पंधरा दिवस लेकराला भेटली नाही ते अभिजीत पाटील म्हणून प्रत्येकाच्या दारात जाऊन मत मागितलं, त्या सर्व सहकार्यांना हे आजचा विजय समर्पित करतो. भले भले आपल्या इथं बघितलं की भले भले मी आमदारकीचे स्वप्न बघितली, दोन दोन वेळा पडली पण चुळलं नाही. माझ्या निष्ठावंत सहकार्याच्या जीवावर पहिल्याच झटक्यात तीस हजारांना बाजी मारली.
एका बाजूला इलेक्शन मध्ये आपण बघितलं की पांडुरंग परिवाराचे नेते म्हणायचे आमचा बबनदादाच्या पोराला पाठिंबा, विठ्ठल परिवाराचे नेते म्हणायचे आमचा बबनदादाला पाठिंबा, आणि मला म्हणायचे कोण आहे तुमच्याकडे, मी सांगायचो सामान्य जनता माझ्यासोबत आहे. आणि त्या जनतेला देखील मी कोशातून आव्हान केलं होतं की मला माझ्या जनतेवरती विश्वास आहे, जरी सगळे नेते का गेलेत, कशासाठी गेलेत, पुढच्या विजयी सभेत यांचा आकडा सुद्धा सांगतो, यांची काय लायकी आहे ती सुद्धा सांगतो. एक वाघ तर काय म्हणला, राजा का बेटा राजा नहीं बनेगा. अरे राजा का बेटा राजा नहीं बनेगा, जो काबिल होगा वही हकदार होगा. एक म्हणला इटलच्या चेअरमनला आमदार होऊ देत नाही, मुंबईला जाऊ देत नाही, त्याच्या गावात म्हणाव गेल्या वेळेस पवार साहेबांची मत होती आणि आता पण पवार साहेबांची मत आहे ती. गाडी खाल्ल्यावर वागू नको, गाडी खाल्ल्यानं गाडी खाल्ल्यासारखंच वागावं, माप काढायला जाऊ नये कोणाचं. तुझा गावात येऊन समाचार घेणार आहे, काळजी करू नको पट्ट्या. लय सहन केलं, लय यांचं ऐकलं, सगळी म्हणायची जरा थांबा जरा थांबा, एवढं थांबलो पण यांचं काही शेपूट वाकडं ते सरळ झालं नाही. पण मला माझ्या जनतेवरती विश्वास होता आणि माझ्या मायबाप जनतेनं मला त्या ठिकाणी पोरकं होऊ दिलं नाही आणि त्या ठिकाणी या राज्यातला असा निकाल लावून दाखवला की सगळ्यात जास्त मतानं जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा आमदार म्हणून निवडून दिलं. आज आपल्या सगळ्याच्या प्रेमानं आशीर्वादानं मी आपल्याला एवढंच सांगतो, माढा मतदारसंघाच्या जनतेनं पंढरपूर तालुक्याची आन बान शान राखली आहे. काही काळजी करू नका. त्या ठिकाणी पंढरपूर, मंगळवेढा, सांगोला, मोहोळ आणि मंगळवेढा पंढरपूर आपलं माढा मतदारसंघाचा तर आमदार आहे, पण तुमचं पण प्रत्येक काम मीच करणार आहे. काय काळजी करू नका. कुणाला कुणाच्या दारात जाऊ देणार नाही, जिथं गरज पडेल त्या ठिकाणी तुमचा आबा मागे उभा असेल, त्यामुळे भ्यायचं काय कारण नाही. आणि या पंढरपूर शहरात उभा आहे आमचं प्रशांत शिंदे मेंबर शेजारी उभा आहेत. मेंबर उद्याची नगरपालिका विठ्ठल परिवाराचीच.
विठ्ठल कारखाना आता तर पटलं का म्हणा, विठ्ठलचा चेअरमन विठ्ठलचा नेता असतो, विठ्ठलचा चेअरमन आमदार होतो, नेता तोच असतो. ही जनतेनं ठरवलं होतं, नेत्यांनी ठरवायची गरज नाही. तुम्ही नेत्यांनी ठरवून आता जनता बदलत नाही. या जनतेनं त्या ठिकाणी मला बहुमान दिलाय, तो बहुमान भविष्य काळामध्ये कधीही त्या ठिकाणी खाली पडू देणार नाही. ज्या पद्धतीने विठ्ठल कारखान्याच्या निवडणुकीत लोकांना मान सन्मान मिळाला, तसाच भविष्य काळात माझ्या या विधानसभा आमदारचा, आपल्या पंढरपूर तालुक्याचा, माढा मतदारसंघाचा सगळे प्रश्न त्या ठिकाणी विधानसभेमध्ये मांडून त्याला तोडगा काढून न्याय हक्कासाठी माझ्या कोणत्याही सहकार्यावर अन्याय होऊ देणार नाही, एवढा या निमित्ताने शब्द देतो. आणि माझं या निमित्तानं आव्हान आहे, आता तुम्ही आमदार नाही, मी आमदार आहे, नादी लागायचं नाही. आमदार नसताना मेळ लागू दिला नाही. आता तर तीन महिन्यात जाऊन मैदान मारून आलोय, तुमचा बाजार उरकीन, नादी लागू नका. मागच्या वेळेस देखील याच ठिकाणी विठ्ठलच्या निवडणुकीनंतर सगळ्याला त्या ठिकाणी विनंती करून सांगितलं होतं की आपलं आपलं मिटवू, पण जुळवून घेतलं नाही. त्याचीच पत्नी आता भोगायला आली ती. जी मला म्हणला होता मुंबईला जाऊ देत नाही, त्यानं कुणा कुणाचं नुकसान केलंय त्यानं मानसिकता बघावी, नाहीतर आज दोन तुतारीचं विठ्ठल परिवाराचा आमदार झाला असतं. विभा कोणी वावला, पवार साहेबांच्या समोरच्या मीटिंग मध्ये कोणी फेळ घातलं, पुढच्या सभेमध्ये मी सगळं सांगतो, तुम्ही तुमच्यात हानाहानी करायला लागचाल, त्याच्या पलीकडे काय लय बोलत नाही. मला ज्या जनतेनं मला निवडून दिलं त्या जनतेचे शतशः आभार मानतो. पंढरपूर तालुक्यातल्या सगळ्या लोकांनी, माढा मतदारसंघातल्या लोकांना जाऊन अभिजित आबा कसा आहे तो सांगितला, म्हणून त्या लोकांनी विश्वास ठेवला, म्हणून पंढरपूरच्या तालुक्यातल्या जनतेला कधीही विसरणार नाही. पंढरपूर शहरासाठी जी जी स्वप्न आतापर्यंत सांगितली होती, जरी माढा मतदारसंघाचा आमदार असलो तरी इथल्या स्वप्नांना देखील पाठपुरावा करण्याची जबाबदारी देखील माझी असेल. आणि मेंबर शेजारी उभा आहेत, उद्याच्या नगरपालिकेमध्ये आपण स्वाभिमानी सगळी जनता त्या ठिकाणी परत एकदा पाठीशी उभा राहिल्याची मला खात्री वाटते. आणि उद्याचा माझे सर्व सहकारी, सर्व संचालक, गावगावचे आमचे सर्व मित्र सहकारी यांनी रात्रीचा दिवस करून दोन वर्ष मंगळवेढा पंढरपूरमध्ये तयारी केली आणि तीन महिन्यापूर्वी आपणच त्या ठिकाणी काही नेते मंडळींनी भेट घेतली आणि त्यांनी सांगितलं की परिवाराचे दोन आमदार होते, म्हणून मी माढ्याची निवडणूक लढावी, म्हणून माझ्या सर्व सहकार्यांनी देखील तसाच प्रस्ताव दिला. माढ्याच्या निवडणुकीमध्ये अवघ्या तीन महिन्यामध्ये नऊ ऑगस्टला निर्णय झाला क्रांती दिनी की माढ्याची निवडणूक लढायची. आणि मग माढ्याची निवडणूक लढत असताना तीस वर्षाची सत्ता तीस हजारांना तीन महिन्यात पाडली. तीन महिन्यात त्या ठिकाणी सत्ता पाडली. हे सगळं माढा मतदारसंघातल्या मायबाप जनतेनं करून दिलं. आणि ज्या सहकार्याने रात्रीचा दिवस कधीही त्या ठिकाणी घराचं तोंड बघितलं नाही, पंधरा पंधरा दिवस लेकराला भेटली नाही ते अभिजीत पाटील म्हणून प्रत्येकाच्या दारात जाऊन मत मागितलं. त्या सर्व सहकार्यांना ते आजचा विजय समर्पित करतो. भले भले कोण आहे तुमच्याकडे? मी सांगायचो सामान्य जनता माझ्यासोबत आहे. आणि त्या जनतेला देखील मी रोषातून आव्हान केलं होतं की मला माझ्या जनतेवरती विश्वास आहे. जरी सगळे नेते का गेलेत, कशासाठी गेलेत, पुढच्या विजयी सभेत त्यांचा आकडा सुद्धा सांगतो, त्यांची काय लायकी आहे ती सुद्धा सांगतो. एक वाघ तर काय म्हणला, राजा का बेटा राजा नहीं बनेगा. अरे राजा का बेटा राजा नहीं बनेगा, जो काबिल होगा वही हकदार होगा. एक म्हणला इथच्या चेअरमनला आमदार होऊ देत नाही, मुंबईला जाऊ देत नाही. त्याच्या गावात म्हणा गेल्या वेळेस पवार साहेबांची मत होती आणि आता पण पवार साहेबांची मत आहे की गाडी खाल्ल्यावर वागू नको, गाडी खाल्ल्यानं गाडी खाल्ल्यासारखंच वागावं, माफ करायला जाऊ नये कोणाचं. तुझ्या गावात येऊन समाचार घालणार काळजी करू नको पट्ट्या. लय सहन केलं, लय यांचं ऐकलं, सगळे म्हणायचे जरा थांबा जरा थांबा, एवढं थांबलो पण यांचं काही शेपूट वाकडं ते सरळ झालं नाही. पण मला माझ्या जनतेवरती विश्वास होता आणि माझ्या मायबाप जनतेनं मला त्या ठिकाणी पोरकं होऊ दिलं नाही आणि त्या ठिकाणी या राज्यातला असा निकाल लावून दाखवला की सगळ्यात जास्त मतानं जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा आमदार म्हणून निवडून दिला. आज आपल्या सगळ्या.